आमदाराच्या गाडीवर आणि कलेक्टरच्या गाडीवर गाडी घेऊन चालवणाऱ्या ड्रायव्हरला 70,000 रुपये महिना आणि 100 लोक घेऊन जाणाऱ्या ST मालकाला, ST चालवणाऱ्याला फक्त 12,000 रुपये महिना. लढाई नाही लढायची, तोड डालेंगे साले को, खींच लेंगे साले को. प्लीज, हा हास्याचा विषय नाही आहे. योगायोगानं आम्ही सगळे एकत्र आलो, आम्ही एकत्र होऊन नाही चालत. तुम्ही कोणत्या गटाचे, कोणत्या पक्षाचे आहे असं म्हणून जर यायला लागले आणि माझ्या माझ्या नेत्याचा सन्मान आणि मान झाला पाहिजे असं वाटत असेल तर हे शक्ती आताच थांबवली तरी चालेल. आमच्या डोक्यामध्ये जिच्या घरावर छप्पर नाही ना ते डोळ्यात ठेवा. आमच्या डोक्यामध्ये अजूनही त्या हॉस्पिटलमध्ये उपचार भेटत नाही ना तो रुग्ण डोक्यात ठेवा. ज्याला दोन पाय नाही तो चलत कसा असेल ते डोक्यात ठेवावं लागेल, त्याच्यासाठी लढावं लागेल. कपडे घालून आणि बॅनरवर फोटो लावून माणूस मोठा नाही होत, माणसाच्या हृदयात जाता आलं पाहिजे लोकांच्या. एकदा त्याच्या हृदयात झाले ना भाऊ, तर फिर कोई नेताओं की जरूरत नहीं होती. आदमी बड़ा कर देता है लोगों को. आम्ही एक रुपया एक मत घेऊन उभे राहणारे लोक आहोत. राजू शेट्टीजी असेल, आम्ही असेल, सगळे असेल. मित्रो, आम्ही जेव्हा हा धिंगाणा त्या सभागृहामध्ये पाहतोय, त्या कॅबिनेटमध्ये जेव्हा पाहतोय तेव्हा असं वाटतंय, लोक म्हणते तुम्ही तर सत्तेत होते, का केलं नाही? ही एकट्याची लढाई नाही, पण 182 शासन निर्णय काढले बच्चू कडून, 182 दिव्यांगांसाठी. अनाथाचं आरक्षणच नव्हतं महाराष्ट्रात. ज्याला आई नाही, वडील नाही, बाप नाही, धर्म नाही, गाव नाही, काही पता नाही, त्यालाच आरक्षण नव्हतं महाराष्ट्रात. लढलो आम्ही, प्रचंड मेहनत घेतली. किती मत आहे हो अनाथांचे? पुऱ्या महाराष्ट्रात 2 ते 3 हजार मतं. प्रश्न मताचा नाही आहे, आशीर्वादाचा आहे. आशीर्वाद घेता आले पाहिजे. मतासाठी उभ्या राहणाऱ्या पार्ट्या भरपूर आहे मित्र हो, पण आशीर्वाद घेणारं संघटन आता मजबूत झालं पाहिजे. युक्ती, शक्ती, भक्ती आणि याच्यातून महाशक्ती खऱ्या अर्थानं जनता जनार्दनाची उभी राहिली पाहिजे. इथून जाताना तुम्ही हा विचार घेऊन जा, रोखठोक जा, छाती फुगून जा की आता हे परिवर्तन येणार आहे. ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली आणि अजून आलटून पलटून भोगले त्याचा आता बदला घ्यायला आम्ही उभं राहतो आहे. तुम्हाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न होईल, तुम्हाला भाजपची बी टीम म्हटलं जाईल, कोणाला अधिक काही वेगळ्या प्रकारचे आमच्यावर आरोप केला जाईल, अनेक गोष्टी घडेल, पण खंबीरपणे उभा असणारा पदाधिकारी, कार्यकर्ता खऱ्या अर्थानं आम्हाला महाराष्ट्रात पाहायचा आहे. आम्ही तुम्हाला वचन देतो सगळे मिळून, सामान्य माणसाशिवाय, कष्टकरी आणि अडचण असणाऱ्या लोकेशिवाय आमच्या डोक्यात कधीही सत्ता जाणार नाही, हे नक्की सांगतोय. सत्ता कधीच जाणार नाही. सत्तेचाच विषय असता तर एखाद्या मोठ्या पार्टीत जाऊन अनेक पदं मिळवता आले असते, पण ते आमच्या डोक्यात कधीही शिरणार नाही. हम कट जाएंगे, टूट जाएंगे, लेकिन पीछे नहीं हटने वाले हैं. तुमच्या विचारानं, तुमच्या ताकदीनं आम्ही म्हणजे सर्व काही नाही आहे, तुम्ही म्हणजे सर्व काही आहे. खरी लढाई तर तुम्हालाच लढायची आहे. आम्ही हत्तीवर बसून येऊ, पण पायदळ जे सैनिक असतं ना, ते खरं त्या युद्धात कामी येत असतं. हत्तीच्या माणसाची नंतर गरज असतं. पहिले लढना पडता है वो पायदळ वाले को सेना में, त्याला कापायचं असतं खटाखट खटाखट. आणि म्हणून तुमची लढाई, तुमचे जर जोश होश संपले आणि तुम्ही जर तिकीट गिकीटसाठी जर फक्त डोक्यात भूत घेऊन जर लढायला लागले तर मग आम्ही हत्तीवर बसून फायदा तरी काय? कब तीर चलेगा और कब हम चले जाएंगे पता नहीं लगे रहेगा. आणि म्हणून आपल्या सर्वांना या इतक्या ताकदीनं आपण इथं जमा झालात, आपण सर्वांचं म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून, आपण सगळ्यांनी, आम्ही सुद्धा कार्यकर्ता म्हणून, सैनिक असेल, अधिक कोणी असेल, जे जे काय शेवटचा घटक असेल, जो जो दुरावलेला आहे, खरा वंचित आहे, पण कष्टकरी आहे, त्या लोकांना एक आशेचं किरण उभं राहिलं पाहिजे. त्यानं गावातून उभं राहून म्हटलं पाहिजे, नाही आता सगळं बाजूला ठेव, फक्त परिवर्तन महाशक्ती, फक्त परिवर्तन महाशक्ती. हा विश्वास निर्माण करावा लागेल. लोक तसंच काही उन्हा मत नाही मारत. मत मारणं एवढं थोडं सोपं आहे हो. मत म्हणजे तुमचे आम्ही, तुम्ही आमचे, एवढं म्हणाले प्रचंड कष्टाची गरज असते. तो त्याचं मत देतोय तुम्हाला, मत देतोय म्हणजे तो तुमचा होतोय. होय, मी राजेंचा आहे, मी शेट्टी साहेबांचा आहे, मी वामनरावांचा आहे, हे मनासाठी प्रचंड कष्टाची गरज असतं. आणि ते कष्ट तुमच्या आमच्या सहित सगळ्यांना करायचं असते. आम्ही सुद्धा कुठल्याही आयुष्य आराम न करता प्रचंड धावावं लागेल. जे जे चांगले कार्यकर्ते आहे, मी नाही पाहिजे, तुम्ही सांगितलं पाहिजे मी इथं नाही, माझी जरी दावेदारी असली पण मी निवडून नाही येऊ शकत, तुम्ही याला तिकीट द्या, मी यावेळेनं मागं राहील, अशा भूमिका घ्यावं लागणार आहे. त्याग करावं लागेल. दोन गोष्टी मान सन्मानाच्या बाजूनं ठेवावं लागेल, त्याच्याशिवाय हे लढाई शक्य नाही. कारण दोन्हीकडे प्रचंड पैसा आहे, दोन्हीकडे प्रचंड ताकद आहे, ती जाती धर्माची आहे. आपल्याला बगर जाती धर्मासही सोडून खऱ्या आम्ही पाहतोय राष्ट्रभक्त सैनिकांची खरी ताकद निर्माण करायची आहे. आणि म्हणून तुम्ही थोडे जरी डगमगले भाऊ तरी आमचं सगळ्यांचं वाटोळं व्हायला वेळ लागणार नाही. आपलं सर्वांचं मी आभार मानतो, धन्यवाद देतोय. आणि ही लढाई आता खऱ्या अर्थानं संभाजीनगरच्या भूमीमधून आता प्रचंड वेगानं सुरू करू. वेळ कमी आहे, पण आम्ही पाहतोय वाऱ्याच्या वेगानं आमचा कार्यकर्ता.